नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा SKG Learning Academy या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण महाराष्ट्र पोलीस भरती संबंधात सराव प्रश्नसंच क्रमांक 6 पाहणार आहोत. या प्रश्नसंचामध्ये एकूण 30 प्रश्न दिलेले आहेत. या 30 प्रश्नांपैकी आपण किती प्रश्नांची उत्तरे बरोबर देऊ शकलात हे कमेंटद्वारे कळवायचं आहे. या प्रश्नसंचामध्ये दिलेले प्रश्न मागील बऱ्याचशा एक्झाममध्ये विचारलेले गेलेले प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहायचा आहे. चला तर सेशनला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पहा, चालू घडामोडीवरील हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं 4 ऑप्शन दिलेले आहेत. एस चौकलिंगम, बी आहे सुनील कुमार, सी आहे भरत अग्निहोत्री आणि डी आहे अजय खानविलकर. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, एस चौकलिंगम यांची महाराष्ट्र राज्याच्या मुख्य निवडणूक निर्णय अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2 आहे, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये नुकताच समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता देण्यात आली आहे? तर पहा, ऑप्शन ए आहे थायलंड, ऑप्शन बी आहे ग्रीस, ऑप्शन सी आहे हंगेरी आणि ऑप्शन डी आहे सोमालिया. तर पहा, नुकताच जे समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा जो देश आहे हा देश आहे ऑप्शन क्रमांक बी ग्रीस. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3 आहे, खालीलपैकी सतीबंदीच्या चळवळीमध्ये कोणती व्यक्ती सहभागी होती? तर पहा, 4 ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए आहे महात्मा गांधी, ऑप्शन बी आहे विनोबा भावे, ऑप्शन सी आहे सरदार वल्लभभाई पटेल आणि ऑप्शन डी आहे राजा राममोहन राय. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी राजा राममोहन राय सतीबंदीच्या चळवळीमधील सहभागी व्यक्ती आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 4 आहे, जिभेच्या शेंड्यावर आपल्याला प्रामुख्याने कोणत्या चवीचे ज्ञान होते? तर पहा, ऑप्शन ए आहे आंबट, बी आहे कडू, सी आहे गोड आणि डी आहे खारट. तर पहा, जिभेच्या शेंड्यावर आपल्याला प्रामुख्याने गोड या चवीचा जे ज्ञान आहे हे होते. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 5 आहे, खाली दिलेल्या पर्यायामधून पुढील शब्दासाठी समानार्थी शब्द निवडा. तर पहा, शब्द दिलेला आहे अहमन्य, तर याला आपल्याला समानार्थी शब्द निवडायचा आहे. ऑप्शन ए आहे विनम्र, ऑप्शन बी आहे सर्वमान्य, ऑप्शन सी आहे अगणित आणि ऑप्शन डी आहे लोकप्रिय. तर पहा, हा जो शब्द आहे अहमन्य याचा समानार्थी शब्द होईल ऑप्शन क्रमांक ए विनम्र. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 6 आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती अशी दोन्ही पदे भूषवलेली आहेत? तर पहा, प्रश्न काय आहे की अशी कोणती व्यक्ती आहे की राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती अशी दोन्ही पदे त्या व्यक्तीने भूषवलेली आहेत. 4 ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए आहे गुलजारीलाल नंदा, ऑप्शन बी आहे ज्ञानी झैलसिंग, ऑप्शन सी आहे आर व्यंकटरमन आणि ऑप्शन डी आहे नीलम संजीव रेड्डी. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आर व्यंकटरमन यांनी जे आहे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती अशी दोन्ही पदे भूषवलेली आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7 आहे, मानवी रक्तगट कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढले? तर पहा, मानवी रक्तगटाचा शोध हा कोणत्या शास्त्रज्ञाने लावला या प्रश्नाचं आपल्याला योग्य उत्तर द्यायचं आहे. ऑप्शन ए आहे विलियम हार्वे, ऑप्शन बी आहे Adam Smith, option C John Stuart आणि ऑप्शन डी आहे कार्ल लँडस्टेनर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी कार्ल लँडस्टनर जो आहे याने मानवी रक्तगटाचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 8वा आहे, पूर्व घाट आणि पश्चिम घाट ज्या ठिकाणी एकत्र येतात तेथे कोणते शिखर आहे? तर पहा, पूर्व घाट आणि पश्चिम घाट हे जिथे एकत्र येतात तेथे कोणते शिखर आहे हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन ए आहे कळसुबाई, ऑप्शन बी आहे अन्नाईमुडी, ऑप्शन सी आहे निलगिरी आणि ऑप्शन डी आहे मलंगिरी. तर पहा, हे जे पश्चिम घाट आणि पूर्व घाट जे एकत्र येतात या ठिकाणी निलगिरी हे शिखर आहे. ऑप्शन क्रमांक सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9वा पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? तर पहा, 9वा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय विचारण्यात आलेलं आहे. तर हे मुख्यालय जे आहे हे आहे ऑप्शन क्रमांक डी संभाजीनगर या ठिकाणी हे मुख्यालय आहे. संभाजीनगर, अगोदरचं नाव औरंगाबाद आहे आणि आता संभाजीनगर हे नाव नामकरण करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ जे आहे संभाजीनगर या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 10वा आहे, आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? तर पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस. ए ऑप्शन आहे 16 ऑगस्ट, बी आहे 15 जानेवारी, सी आहे 16 सप्टेंबर आणि डी आहे 2 जून. तर योग्य उत्तर होईल यामधील ऑप्शन क्रमांक सी 16 सप्टेंबर हा जो दिवस आहे हा आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 11वा आहे, एकदा रक्तदान केल्यानंतर पुन्हा रक्तदान करण्यासाठी किती महिन्यांचा कालावधी जाऊ द्यावा लागतो? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन ए आहे 2 महिने, ऑप्शन बी आहे 3 महिने, ऑप्शन सी 6 महिने आणि ऑप्शन डी आहे 1 महिने. तर पहा, एकदा रक्तदान केले की त्यानंतर आपल्याला मध्ये 3 महिन्यांचा कालावधी हा जाऊ द्यावा लागतो दुसऱ्यांदा रक्तदान करण्यासाठी. या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी 3 महिने. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 12वा आहे, जा या क्रियापदाचे भूतकाळातील रूप कोणते होईल? मराठी व्याकरणासंबंधित प्रश्न आहे. जा हे जे क्रियापद आहे याचे भूतकाळातील रूप कोणते होईल असं विचारण्यात आलेलं आहे. ऑप्शन ए आहे जाताना, ऑप्शन बी आहे येताना, ऑप्शन सी गेला आणि ऑप्शन डी आहे जा. तर पहा, जा हे जे क्रियापद आहे याचं भूतकाळातील रूप होईल ऑप्शन क्रमांक सी गेला. गेला हे जाचे भूतकाळातील रूप होईल. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 13वा आहे, जगात सर्वाधिक शाखा कोणत्या बँकेच्या आहेत? तर पहा, 4 ऑप्शन दिलेले आहेत, स्टेट बँक ऑफ इंडिया, आशियाई विकास bank, State Bank of Mauritius आणि जागतिक बँक. तर पहा, जगामध्ये सर्वाधिक ज्या शाखा आहेत त्या आहेत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखा ज्या आहेत जगामध्ये सर्वाधिक शाखा आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 14वा, खालीलपैकी कितव्या घटनादुरुस्तीनुसार मालमत्तेच्या हक्काला मूलभूत हक्कांमधून वगळण्यात आले आहे? तर पहा, प्रश्न काय आहे की जो मूलभूत हक्क आहे त्याच्यामध्ये मालमत्तेचा हक्क जो आहे हा कितव्या घटनादुरुस्तीनुसार वगळण्यात आलेला आहे? तर पहा, ऑप्शन ए आहे 43व्या, ऑप्शन बी आहे 42व्या, ऑप्शन सी 45व्या आणि ऑप्शन डी आहे 44व्या. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 44व्या. 44वी जी घटनादुरुस्ती झाली या घटनादुरुस्तीमध्ये मूलभूत हक्कांमधून मालमत्तेच्या हक्काला वगळण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 15वा आहे, राष्ट्रपती निवड प्रक्रियेमध्ये खालीलपैकी कोणाचा सहभाग नसतो?
पहा, चार ऑप्शन दिलेले आहेत. ए ऑप्शन आहे राज्यसभा सदस्य, बी ऑप्शन आहे विधान परिषद सदस्य, सी आहे लोकसभा सदस्य आणि डी आहे विधानसभा सदस्य. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, विधान परिषदेचे जे सदस्य असतात हे राष्ट्रपती निवड प्रक्रियेमध्ये सहभागी नसतात. यामध्ये राज्यसभेचे सदस्य असतात, लोकसभा सदस्य असतात आणि विधानसभा सदस्य हे मिळून राष्ट्रपती निवड प्रक्रियेमध्ये भाग घेतात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 16वा आहे, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असं कोणास म्हटले जाते? तर पहा, चार ऑप्शन दिलेले आहेत. Option A Lord Dalhousie, option B आहे Lord William Harvey, option C आहे लॉर्ड रिपन आणि ऑप्शन डी आहे लॉर्ड माउंटबॅटन. तर पहा, भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक जो आहे हे ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड रिपन यांना ओळखले जाते भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणून. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 17वा आहे, खालीलपैकी कोणाला महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणून ओळखले जाते? तर पहा, चार ऑप्शन आहेत. Option A Karmaveer Bhaurao Patil, option B Dhondo Keshav Karve, option C आहे नारायण हरी आपटे आणि ऑप्शन डी आहे महात्मा फुले. तर पहा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून ऑप्शन डी महात्मा फुले यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 18वा आहे, सतेज डोळे चमचम करती जणू रत्ने गोजिरी यामध्ये कोणता अलंकार आहे? तर पहा, आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. सतेज डोळे चमचम करती जणू रत्ने गोजिरी, आपल्याला चार अलंकारापैकी एक अलंकार ओळखायचा आहे. ऑप्शन ए आहे उत्प्रेक्षा अलंकार, ऑप्शन बी स्वभावोक्ती अलंकार, ऑप्शन सी आहे अतिशयोक्ती अलंकार आणि ऑप्शन डी आहे अनुप्रास अलंकार. तर पहा, या काव्यपंक्तीमध्ये जे अलंकार आहे हे अलंकार होईल उत्प्रेक्षा अलंकार. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 19वा आहे, आमच्या गावात अमित सरकार या घोषणेमुळे कोणते गाव प्रसिद्धीस आले होते? तर पहा, ही घोषणा आहे आमच्या गावात अमित सरकार आणि या घोषणेमुळे जे आहे कोणते गाव प्रसिद्धीस आलेले आहे हे सांगायचं आहे. ऑप्शन ए आहे कोसबाड, ऑप्शन बी आहे हिरवे बाजार, ऑप्शन सी मेंढालेखा आणि ऑप्शन डी आहे हेमकुंडा. तर पहा, या घोषणेसाठी प्रसिद्धीत आलेले जे गाव आहे हे गाव आहे मेंढालेखा. आमच्या गावात अमित सरकार मेंढालेखा या गावाशी संबंधित घोषणा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 20वा आहे, सध्या भारतीय अर्थव्यवस्था जगातील कितव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे? तर पहा, ऑप्शन ए आहे पहिल्या, ऑप्शन बी आहे तिसऱ्या, ऑप्शन सी आहे दुसऱ्या आणि ऑप्शन डी आहे चौथ्या. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी चौथ्या. भारत ही सध्या जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 21वा आहे, ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी सदस्य संख्या किती असते? ऑप्शन ए आहे 7, ऑप्शन बी आहे 6, ऑप्शन सी 5 आणि ऑप्शन डी आहे 4. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक हे 7. ग्रामपंचायतमध्ये कमीत कमी सदस्य संख्या जी आहे 7 इतकी असते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 12वा आहे, ताडोबा राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन ए आहे नागपूर, ऑप्शन बी आहे नांदेड, ऑप्शन सी आहे चंद्रपूर आणि ऑप्शन डी आहे यवतमाळ. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चंद्रपूर. चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये ताडोबा हे राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 23वा आहे, H1N1 हा विषाणू जो आहे हा कोणत्या आजाराशी संबंधित आहे?
तर पहा, चार ऑप्शन आहेत. ऑप्शन ए आहे मलेरिया, ऑप्शन बी आहे हिवताप, ऑप्शन सी आहे स्वाईन फ्लू आणि ऑप्शन डी आहे कोरोना. तर पहा, हा जो H1 आणि N1 हा जो विषाणू आहे हा स्वाईन फ्लू या आजाराशी संबंधित विषाणू आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 24वा आहे, महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोणत्या ठिकाणी स्थापन झाला? तर पहा, प्रश्न काय विचारलेला आहे, महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोणत्या ठिकाणी स्थापन झालेला आहे? ऑप्शन ए आहे सांगली, ऑप्शन बी आहे प्रवरानगर आणि ऑप्शन सी आहे कोल्हापूर आणि ऑप्शन डी आहे पुणे. तर पहा, महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना जो आहे हा प्रवरानगर या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 25वा आहे, कागद निर्मितीसाठी खालीलपैकी झाडाची कोणती प्रजाती प्रामुख्याने वापरली जाते? तर पहा, चार ऑप्शन आहेत. ऑप्शन ए सागवान, ऑप्शन बी आहे निलगिरी, ऑप्शन सी देवदार आणि ऑप्शन डी आहे बांबू. तर पहा, कागद निर्मितीसाठी प्रामुख्याने जे आहे खालीलपैकी निलगिरी या झाडाचा प्रामुख्याने वापर केला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 26वा आहे, खालीलपैकी आशियामधील सर्वात मोठे पक्षी अभयारण्य कोणते आहे? तर पहा, ऑप्शन ए आहे घटप्रभा, ऑप्शन बी आहे भरतपूर, ऑप्शन सी आहे कर्नाळा आणि ऑप्शन डी आहे दाचिगम. तर पहा, खालीलपैकी आशियामधील सर्वात मोठे पक्षी अभयारण्य कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भरतपूर. भरतपूर हे जे आहे आशियामधील सर्वात मोठे पक्षी अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 27वा आहे, चवदार तळे सत्याग्रह कोणत्या वर्षी करण्यात आला? ऑप्शन ए आहे 1899, ऑप्शन बी आहे 1918, ऑप्शन सी आहे 1920 आणि ऑप्शन डी आहे 1927. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1920मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड या ठिकाणी हे चवदार तळे सत्याग्रह केलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 28वा आहे, कुलूपकिल्ली या समासाचा प्रकार कोणता आहे? तर पहा, समास ओळखायचा आहे. समासाचा प्रकार ऑप्शन ए आहे द्विगु समास, ऑप्शन बी आहे समहार द्वंद्व, ऑप्शन सी आहे इतरेतर द्वंद्व आणि ऑप्शन डी आहे वैकल्पिक द्वंद्व. तर पहा, शब्द काय दिलेला आहे, कुलूपकिल्ली हा जो आहे याचा समास येणार आहे ऑप्शन क्रमांक सी इतरेतर द्वंद्व समास. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 29वा आहे, बहिणाबाई चौधरी यांनी कोणत्या बोलीभाषेत काव्यरचना केल्या आहे? तर पहा, कवयित्री आहेत बहिणाबाई चौधरी आणि यांनी जे आहे कोणत्या भाषेमध्ये काव्यरचना यांनी केलेल्या आहेत? तर ऑप्शन ए आहे अहिराणी, ऑप्शन बी आहे मालवणी, ऑप्शन सी आहे कोकणी आणि ऑप्शन डी आहे वऱ्हाडी. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अहिराणी. अहिराणी भाषेमध्ये यांच्या रचना आहेत बहिणाबाई चौधरी यांच्या. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. प्रश्न क्रमांक 30वा आहे, खालीलपैकी पेरू या देशाची राजधानी कोणती आहे? तर पहा, पेरू हा जो देश आहे या देशाची राजधानी सांगायची आहे. ऑप्शन ए आहे हिरोशिमा, ऑप्शन बी आहे टंकारा, ऑप्शन सी आहे लिमा आणि ऑप्शन डी आहे मॉस्को. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी लिमा. लिमा ही जी आहे पेरू या देशाची राजधानी आहे. तर मित्रांनो, हे एकंदरीत 30 प्रश्न होते. 30पैकी आपण किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिलीत कमेंटद्वारे कळवायचं आहे आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद.